नमस्कार मित्रांनो, आज गुरुवार, शुभ सकाळ, शुभ स्वामी समर्थ महाराज. सकाळ सकाळीच आज गाडी काढली आणि सरळ पुन्हा पुन्हा बँगलोर हायवेला आलो. सांगली फाट्यावर आलो, गाडीत पेट्रोल भरलं. तुम्हाला येथील एक स्वामी समर्थांचं एक मंदिर आहे मस्त, आता तिथेच आपण जायचं आहे. गाडीत पेट्रोल भरून सरळ कोल्हापूर सांगली रोडनं सरळ सांगली मार्ग सांगलीच्या रोडनं जायचे. मध्येच जैन मंदिर आहे. हा ही सगळी मार्बल लाईन आहे. या मार्बल लाईनलाच स्वामी समर्थांचं एक छोटंसं मंदिर आहे. मस्त मंदिर आहे. सकाळ सकाळचा गार वारा, सूर्यकिरण स्वामी समर्थांच्या मंदिरात. आपण गाडी इथून राईट मारून सरळ स्वामी समर्थांच्या मंदिरापर्यंत जायचं. बघा, ते जवळच आहे. सांगली फाट्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असल्यागत 1-1.5 किलोमीटर असेल हे मंदिर. मस्त वातावरण, सकाळ सकाळचं वातावरण होतं. मस्त सूर्य उगवून वर आलेला होता. मंदिराजवळ आल्यावर गाडी पार्क केली, हातपाय धुत. सकाळ सकाळच्या गार वाऱ्यात मस्तपैकी पायावर पाणी घेतले, थोडीशी चूळ भरली आणि आता आपण मंदिरात जाऊया. मला वाटते मंदिरात आत्ता सकाळची पूजा चालू आहे वाटतं स्वामींची. पहिले इथं आपण दर्शन घेऊन आपण आज जाऊया. हा गणपती प्रत्यंगिना देवीचं दर्शन घेऊया. इथून आपण आतमध्ये जाऊया. वा वा, गुरुदेव दत्त. सकाळ सकाळी मस्तपैकी आतमध्ये पूजा चाललेली आहे. पहा मंदिर मस्त असं वातावरण आहे. इथं दुपारी <clears throat> 12 ते 2 वाजेपर्यंत महाप्रसाद असतो बरं का मित्रांनो, दररोज असतो हा महाप्रसाद. तर हे मंदिर कधी तुम्ही पाहिलं आहे का? थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला दर्शन घेण्याकरिता. पूजा चालू आहे, तर पूजा चालू आहे इथं. थोडा वेळ थांबावंच लागणार आपल्याला. पहा पूजा वगैरे करतात तोपर्यंत आपण प्रदक्षिणा एक घालून येऊया पाठीमागं. पाठीमागं जाऊया आपण. हा हे पत्र्याचं शेड दिसते ना, हे पत्र्याच्या शेडमध्ये महाप्रसाद असतो दुपारी 2 ते 12:30 ते दुपारी 2पर्यंत आणि रात्री 7 ते 9 वाजेपर्यंत असतो, दररोज असतो. हे नवनाथ महाराजांचे <clears throat> सिद्धमठ आहे. नवनाथ महाराजांची इथं दोन्ही आहे. हे नवनाथ महाराजांची दोन्ही आहे बघा. असं मस्त वातावरणमध्ये सकाळ सकाळ मंदिरात दर्शनाला जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. मस्त पूजा बांधलेली आहे बघा. हा हा, स्वामींचे दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ. पहा कशी पूजा मांडलेली आहे. अशी रोज पूजा करतात ते.
ते ॲक्च्युली बाकी सगळे फास्ट आहेत त्यांचे जे आहेत ते सगळे.
हा.
बरोबर आहे, पण ह्या स्पीडनी प्रॉब्लेम आहे.
मस्त.
माझा तिकडे कार्यक्रम आहे.
चला, असेच आता पुढल्या व्हिडिओवर आज आपण दुसऱ्या मंदिरात पण जाणार आहोत स्वामींच्याच, तिथं घेऊन जातो, पण ते दुपारी त्यानंतर. चला, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मी तुम्हाला आता विनंती करते की.